वेगवेगळ्या प्रकारचे फंगल इन्फेक्शन ह्या व्हिडिओ सिरीज मधील आजच्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण ओरल कॅन्डिडियासिस याविषयी सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर अभिजीत किशोर पवार, साई श्रद्धा हॉस्पिटल, लासूर स्टेशन. तर ओरल कॅन्डिडियासिस म्हणजे आपल्या जिभेमध्ये किंवा मग गालावरती किंवा मग आपल्या घशामध्ये किंवा आपल्या हिरड्यांमध्ये एक इन्फेक्शन होणं, फंगस तयार होणं, फंगल इन्फेक्शन होणं, याला ओरल कॅन्डिडियासिस असं म्हटलं जातं किंवा याला ओरल थ्रश असंही म्हटलं जातं. तर हे कॉमनली कोणामध्ये सापडत असतं? ओल्ड एज पीपल म्हणजे वयस्कर वयोवृद्ध लोकांमध्ये, लहान मुलांमध्ये, एच आय व्ही ग्रस्त लोकांमध्ये, ज्या लोकांची रोगप्रतिकार शक्ती वीक आहे अशा लोकांमध्ये, इम्युनो कॉम्प्रोमाइज्ड डिसिजेस असतील तर त्या लोकांमध्ये, त्याचबरोबर ब्रेस्ट फीडिंग करणारे माता आहे म्हणजे स्तनपान करणारी माता आहे तर त्या मातेला किंवा त्याच्या तिच्या बाळाला सुद्धा हे इन्फेक्शन होऊ शकतं. तर हे सेन्सिटिव्ह लोक आहेत की यांना हे ओरल कॅन्डिडियासिस होणार आहे. तर याची लक्षणं काय आहेत? तर पांढऱ्या रंगाचे जे काही पॅचेस आहे ते आपल्या जिभेवरती येतात, आपल्या दोन्ही साईडला मधून गालामध्ये येतात, आपल्या घशामध्ये होऊ शकतं, काही वेळा हिरड्यांवरही होऊ शकतं. ते त्याला जर धक्का लागला, काही टच लागला तर ते लाल होतात, त्याची आग होते, त्यामधनं रक्त येऊ शकतं आणि याच्यामध्ये जिभेची चव जाते, आपल्याला चव कळत नाही, गिळताना त्रास होतो. तर हे लक्षणं आहेत ओरल कॅन्डिडियासिसचे. आता प्रिव्हेंटिव्ह मेजर्स म्हणजे ओरल कॅन्डिडियासिस होऊ नये यासाठी आपण कोणते प्रिव्हेंटिव्ह मेजर्स बाळगले पाहिजे. पहिलं, माउथ वॉश. आपण व्यवस्थित सकाळ संध्याकाळ माउथ वॉश करायचा आहे. क्लोरोहेक्सिडिन सोल्युशन असेल किंवा इतर काही सोल्युशन असतील त्याने आपल्याला व्यवस्थित माउथ वॉश करायचं आहे सकाळ संध्याकाळी, दात घासल्यानंतर, रात्री झोपण्याच्या अगोदर पण आणि सकाळी उठल्यानंतर सुद्धा. त्यानंतर आपल्याला दोन वेळेस दात घासायचे आहे, सकाळी पण आणि संध्याकाळी पण. त्याने सुद्धा आपली ओरल हायजीन व्यवस्थित मेंटेन राहणार. आणि सगळ्यात महत्त्वाचं गोष्ट, हे ओरल कॅन्डिडियासिसचं इन्फेक्शन असेल ते जर आपल्याला लवकर बरं करायचंय तर साखर खाणं तुम्ही बंद करा. तुम्ही जर साखर बंद ठेवली तरच हे फंगल इन्फेक्शन लवकर बरं होण्यास मदत होणार आहे. कोणतंही फंगल इन्फेक्शन असो त्यामध्ये तुम्ही साखरेचं प्रमाण जर कंट्रोलमध्ये ठेवलं तर ते लवकर कव्हर होत असतं. त्यानंतर दाताची कवळी, वयस्कर लोकांमध्ये दाताची कवळी ते लावत असतात, तर दाताची कवळी लावताना व्यवस्थित हायजीन त्यांनी मेंटेन केली पाहिजे, जेणेकरून त्यांना हे फंगल इन्फेक्शन होणार नाही. आणि शेवटी भरपूर प्रमाणात आपण पाणी पिलं पाहिजे, व्यवस्थित हायड्रेशन मेंटेन ठेवलं पाहिजे. तर हे Preventive measures आहे की याचं जर आपण पालन केलं तर आपल्याला ओरल कॅन्डिडियासिसचा त्रास होणार नाही. आता आपण येऊया त्याच्या उपचार पद्धतीकडे. नेमकं उपचार काय आहेत? आपण उपचार तीन भागामध्ये डिवाइड करणार आहोत. पहिला ॲलोपॅथिक, दुसरा होमिओपॅथिक आणि तिसरा आयुर्वेदिक. तर ह्या तिन्ही पॅथीमध्ये काय ऑप्शन आहे ते आपण बघणार आहोत. सगळ्यात पहिलं आपण बघूया की ॲलोपॅथीमध्ये ॲलोपॅथीमध्ये एंडोस्कोपी देखील केलं जातं. जर जास्त हे फंगल इन्फेक्शन घशापर्यंत गेलं असेल तर ते रूल आउट करण्यासाठी थ्रोट आपल्या घशामधील जे काही सॅम्पल आहे त्याचं कल्चर अँड सेन्सिटिव्हिटी रिपोर्ट तो बघितला जातो, त्याचा एक्सरे केला जातो. त्याचबरोबर अँटी फंगल जे काही माउथ वॉश आहे, कॅन्डिड बी माउथ पेंट, तर ते वापरलं जातं ज्या ठिकाणी इन्फेक्शन झालंय त्या ठिकाणी लावण्यासाठी. आणि अँटी फंगल मेडिकेशन्स आहेत तर ते वापरले जातात. अँटी फंगल मेडिकेशन आपण जर ॲलोपॅथीमध्ये वापरत असू तर त्यासोबत अँटॅसिड घेणं चुकीचं आहे. त्याने अँटॅसिड हे अँटी फंगलचं जे काही ॲक्शन आहे ते कमी करणार आहे. त्याच्यामुळे अँटी फंगल जर आपण घेत असू तर शक्यतो अँटॅसिड घेणं टाळा किंवा आपलं दोन ते तीन तासाचा गॅप ठेवा. दोन ते तीन तास अगोदर आपण अँटॅसिड घ्या आणि त्यानंतर आपण अँटीफंगलचा डोस अशाप्रमाणे ॲडजस्ट करा. पण शक्यतो अँटीफंगल चालू असताना अँटी ॲसिडिक जे काही मेडिसिन आहे ते घेणं टाळा. तर हे आहे ॲलोपॅथिक ट्रीटमेंट. त्यानंतर होमिओपॅथिक ट्रीटमेंटमध्ये काय ऑप्शन आहे? तर होमिओपॅथिकमध्ये आपल्या जिभेची चव पूर्णपणे गेलेली असेल तर बोरॅक्स थर्टी हे औषध आपण वापरावं. त्यानंतर रक्त येत आहे, जास्त आग होती तर कल्केरिया कार्ब थर्टी पोटेन्सीचं वापरायला पाहिजे. थ्रोट इन्फेक्शन जास्त वाढले, घसा जास्त दुखतोय तर अशा वेळेस आपण सल्फर थर्टी हा डोस घेतला पाहिजे मेडिसिनचा. आपल्याला खाज येत असेल किंवा ॲलर्जिक कारणामुळे असेल तर कल्केरिया कार्ब थर्टीचा डोस आपण घेऊ शकतो, आर्सेनिक अल्बम थर्टीचा डोस आपण घेऊ शकतो. पण होमिओपॅथिक उपचार घेताना आपण आपल्या डॉक्टरांच्या, जे होमिओपॅथिक तज्ज्ञ आहेत त्या डॉक्टरांच्या सल्ल्यानेच उपचार घेतला पाहिजे. कारण होमिओपॅथिक औषधं असे आहेत की जशी माणसाची प्रकृती तसं ते औषध ते पूर्ण कॅल्क्युलेट करून देत असतात. त्याच्यामुळे होमिओपॅथिक औषध घेत असताना आपल्या डॉक्टरांच्या सल्ल्यानेच ते घ्यावं. आणि आता शेवटचं आहे आयुर्वेदामध्ये नेमकं काय उपचार आहे? तर आयुर्वेदामध्ये हळद एकदम बेस्ट मानलं जातं. हळद हे अँटी इन्फ्लामेटरी आहे, अँटी फंगल रोल आहे त्याचा.
हळदीमध्ये असलेले कर्क्युमिन नावाचा घटक तर ते इन्फ्लामेशन कमी करतं आणि ते एक अँटी फंगल रोल प्ले करत असतात. त्यामुळे हळदीचं दूध आपण सेवन करू शकतो. हळदीची पेस्ट ज्या ठिकाणी फंगल इन्फेक्शन झाले त्या ठिकाणी लावू शकतो. दुसरं आहे कडुलिंब. तर कडुलिंबाचे पानं जर आपण चावून चावून खाल्लं तर त्याने सुद्धा आपलं फंगल इन्फेक्शन कमी होण्यास मदत होणार आहे. किंवा ते कडुलिंबाचे पानं उकळून घ्या व्यवस्थित आणि उकळून नंतर ते जे पाणी आहे ते गाळून त्याचं जरी सेवन आपण केलं तर त्याने सुद्धा आपल्याला हे ओरल कॅन्डिडियासिस इन्फेक्शन कमी होण्यास मदत होणार आहे. त्यानंतर तिसरं आहे कोरफड. कोरफडचा ॲलोवेरा ज्यूस आहे तो आपण घेऊ शकतो किंवा ॲलोवेरा जेल आहे ते आपण ज्या ठिकाणी आपल्याला फंगल इन्फेक्शन आहे त्या ठिकाणी अप्लाय करू शकतो. आणि शेवटचं आहे की लसूण. लसणाचं तेल उपलब्ध आहे मार्केटमध्ये, ते तेल आपण ज्या ठिकाणी फंगल इन्फेक्शन झालंय त्या ठिकाणी लावू शकतो किंवा लसणाच्या दोन ते तीन पाकळ्या चावून चावून खाल्ल्याने त्याने सुद्धा आपलं फंगल इन्फेक्शन कमी होण्यास मदत होणार आहे. तर हे होते ओरल कॅन्डिडियासिस, त्यावर काय उपचार पद्धती आहे, आपण कसं प्रिव्हेंट करू शकतो आणि काय लक्षणं होते याविषयीची सविस्तर माहिती. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ माहितीपूर्ण असल्यामुळे जास्तीत जास्त शेअर करा आणि आपण आणखी माझं यूट्यूब चॅनल डॉक्टर अभिज क्लिनिकला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.